आपल्या सुवर्ण सेवेत अठरा वर्षापासून विश्वासाची थोर परंपरा जपत असलेले काकडे बंधू यांच्या श्री समर्थ ज्वेलर्सच्या नवीन शोरूमचा भव्य उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता सराफपेठ, मोहोळ येथे संपन्न होत आहे. आदरणीय आई वडिलांच्या शुभहस्ते व आपल्या उपस्थितीत प्रेमरूपी आशीर्वादाने संपन्न होत आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
नमस्कार. अ, श्री शिवसमर्थ ज्वेलर्सचे मालक समाधान शिवाजी काकडे आणि उद्या अ, वार गुरुवार नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी अ, भव्य दिव्य असे शोरूमचे उद्घाटन होणार आहे. त्या उद्घाटनसाठी मोहोळ शहर व तालुक्यातील सर्व ग्राहकांनी उद्या ठीक सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावे. आणि या अ, ल- या शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी आपण एक भव्य दिव्य असा लकी ड्रॉ काढलेला आहे आणि त्या लकी ड्रॉचं पहिलं बक्षीस अ, शाईन गाडी आहे आणि प्रत्येक कस्टमरनी त्या लकी ड्रॉचा लाभ घ्यावा. नमस्कार.